नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पंधराशे रुपये प्रति महिना दिला जातो. तर या योजनेसाठी कोण पात्र आहेत आणि ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, त्यानंतर यासाठी लागणारे कागदपत्रे इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यात सन एकोणीसशे ऐंशीपासून निराधार, विधवा, दिव्यांग तसेच आर्थिक दुर्बल घटक यांना अर्थसहाय्य देण्यासाठी संजय गांधी निराधार आर्थिक दुर्बलांसाठी अनुदान योजना राबवण्यात येत होती. दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजीच्या शासन निर्णयान्वये काही सुधारणा करून ही योजना संजय गांधी निराधार अनुदान योजना या नावाने राज्यात राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत किमान अठरा ते पासष्ट वर्षाखालील निराधार पुरुष व महिला, अनाथ मुले, दिव्यांगातील सर्व प्रवर्ग, क्षयरोग, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग यासारख्या आजारांमुळे स्वतःचा चरितार्थ चालवू न शकणारे पुरुष, महिला, निराधार विधवा, घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या अत्याचारित व वेश्या व्यवसायापासून मुक्त केलेल्या महिला, तृतीयपंथी देवदासी, पस्तीस वर्षावरील अविवाहित स्त्री, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कैद्यांची पत्नी, सिकलग्रस्त या प्रवर्गातील व्यक्तींना संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच सन दोन हजार चारपासून वृद्ध व्यक्तींसाठी श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना येत आहे. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत पासष्ट व पासष्ट वर्षावरील पात्र वृद्ध व्यक्तींना लाभ देण्यात येतो. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील यादीत नाव असणे अथवा रुपये एकवीस हजारपर्यंत कौटुंबिक वार्षिक उत्पन्न असलेल्या व्यक्ती संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असतात. दिव्यांग लाभार्थ्यांसाठी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न मर्यादा पन्नास हजार रुपये इतकी ठेवण्यात आलेली आहे. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असलेल्या पासष्ट वर्ष व त्यावरील वृद्ध व्यक्तींना केंद्र शासनाच्या इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेचा लाभ देण्यात येतो. तसेच दारिद्र्य रेषे कुटुंबाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असलेल्या चाळीस ते एकोणऐंशी वर्ष वयोगटातली विधवा महिला इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतात. तर हा फरक आहे. तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नाव असलेल्या अठरा ते एकोणऐंशी वयोगटातील ऐंशी टक्क्याहून जास्त दिव्यांग असलेल्या किंवा एक किंवा एकपेक्षा जास्त दिव्यांगत्व असलेल्या किंवा बहुदिव्यांगत्व असलेल्या म्हणजे दोन किंवा जास्त दिव्यांग असलेल्या व्यक्ती इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजनेचा यासाठी पात्र असतात. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेची अंमलबजावणी राज्यात दिनांक वीस ऑगस्ट एकोणीस तीन मे दोन हजार एकवीस, बावीस जून तेवीस, पाच जुलै तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये करण्यात येते. त्यावरील योजनेतील पात्र लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे रुपये इतके अर्थसहाय्य दिले जाते.
दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातील अठरा ते एकोणसाठ वयोगटातील कमावत्या व्यक्तीची अपघाती अथवा नैसर्गिक मृत्यू झाल्यास राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेअंतर्गत त्यांच्या कुटुंबास एक रकमी वीस हजार रुपयाचे अर्थसहाय्यसुद्धा देण्यात येते. तर ही सुद्धा एक योजना आहे. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेची अंमलबजावणी राज्यात दिनांक बारा मार्च दोन हजार तेरापासून इथे सुरू आहे. सदर योजनेची अंमलबजावणी तालुका स्तरावर तहसीलदार, नायब तहसीलदार, संजय गांधी योजना शाखा यांच्यामार्फत करण्यात येते. त्यासाठी तुम्हाला सेतूवरून ऑनलाईन अर्ज करावा लागतो आणि संबंधित कागदपत्रे तुम्हाला तहसील कार्यालयात या विभागामध्ये द्यावी लागतात. तर आता कागदपत्रे अटी पात्रता पाहूया. तर यासाठी संजय गांधी निराधार योजना यासाठी पात्रतेचे निकष अटी शर्ती पंधरा वर्षापासून राहा राहणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये अठरा ते पासष्ट वर्षापेक्षा कमी असावे वय, कुटुंबाचे उत्पन्न, कुटुंबाचे नाव ग्रामीण शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत समाविष्ट असावे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दिव्यांग लाभार्थ्यांसाठी प्रतिवर्ष पन्नास हजार रुपये ते इतर सर्व लाभांकरिता एकवीस हजार रुपये राहणार आहे. आर्थिक सहाय्य निवृत्तीवेतनमध्ये दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांच्या यादीत नाव असलेले अथवा कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्न एकवीस हजारापर्यंत असलेल्या लाभार्थ्यांच्या दरमहा पंधराशे रुपये प्रति लाभार्थी अर्थसहाय्य मिळते. यासाठी दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत केंद्र शासनाकडून इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजनेतून दरमहा तीनशे अर्थसहाय्य देण्यात येते. याच लाभार्थ्यांना राज्य शासनाच्या संजय गांधी निराधार योजनेतून दरमहा बाराशे असे एकूण दरमहा पंधराशे रुपये प्रति लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळते. तर यासाठी पात्रता पाहू शकता. दिव्यांग, अस्थिभंग, त्यानंतर मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद इत्यादी प्रवर्गातले स्त्री किंवा पुरुष, त्यानंतर क्षयरोग, पक्षाघात अशा पद्धतीचे जे काही रोग आहेत त्या रोगची तुम्ही इथे संपूर्ण यादी पाहू शकता. तसेच महिला, तृतीयपंथी, निराधार, विध घटस्फोट प्रक्रियेतील व घटस्फोट झालेल्या परंतु पोटगी न मिळालेल्या महिला असेल, त्यानंतर वेश्या व्यवसायापासून मुक्त झालेल्या महिला, तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखांच्या पत्नी, अठरा वर्षाखालील अनाथ दिव्यांग अशा पद्धतीचे मुली असतील तर त्यांना पालकांमार्फत लाभ देण्यात येतो. पस्तीस वर्ष त्यावरील अविवाहित स्त्री जर तिला कुठलाही आधार नसेल तिला लाभ देण्यात यावा. विवाह झाल्यास ती स्वतःहून लाभ घेण्यास बंद करेल. तर अशा पद्धतीची लाभार्थ्याची तुम्ही यादी संपूर्ण पाहू शकता. विधवा महिलांकरिता या ठिकाणी किमान पंधरा वर्ष महाराष्ट्राचे रहिवासी असल्याची अट इथे जवळपास सर्वांना सारखी आहे. तर वयाचा पुरावा म्हणून तुम्ही इथे नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या जन्मनोंद वहीतील उताराची साक्षांकित प्रत किंवा शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक देऊ शकता. शिधापत्रिकेमध्ये अथवा निवडणूक मतदार यादीत नाव उपलब्ध नसल्यास ग्रामीण नागरी रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी किंवा त्यापेक्षा वरिष्ठ दर्जाच्या शासकीय वैद्यकीय अधिकाऱ्याचा दिलेला वयाचा दाखलासुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्राच्या आधारेसुद्धा या ठिकाणी तुम्ही तुमचं जे काही वयाचा दाखला आहे ते प्रूफ म्हणून देऊ शकता. एक म्हणजे टी सी, त्यानंतर तुमचं दुसरं म्हणजे जन्मदाखला, हे दोन तुम्हाला आवश्यक आहे. उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांनी दिलेला दाखला किंवा दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीमध्ये नाव असल्याबाबतचा पुरावा.
तसेच लाभार्थी जर दिव्यांग असेल तर दिव्यांगाचं प्रमाणपत्र लागेल. आणि त्यानंतर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेसाठी अटी, पात्रता, कागदपत्रे पाहू शकता. पा सा पासष्ट किंवा पासष्ट वर्षावरील उत्पन्नाचं एक. तर अशा पद्धतीने मित्रांनो सर्व योजनेसाठी जवळपास सारखीच कागदपत्रे आणि अटी शर्ती पात्रता आहेत. तर जे गरजू व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त माहिती शेअर करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.